रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, माझ्या तुमच्या सहित राज्यातील सत्तर टक्के जनतेला असं वाटत होतं की Mahavikas Aaghadi आणि वंचित बहुजन आघाडी यांनी एकत्र यावं, परंतु मित्रांनो प्रत्यक्षात तसं काही झालं नाही आणि त्यांच्यामध्ये आता प्रत्यक्षामध्ये काही फाटलं आहे, इतकं फाटलं आहे की आता ते फाटलेलं शिवण्यासाठी दाबनाची गरज लागणार आहे की सुईची गरज लागणार आहे, असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. मित्रांनो, निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत आणि आता सर्व काही चित्र अगदी समोर आहे. अशामध्ये काही एखादा चमत्कारच परत Mahavikas Aaghadi आणि वंचित बहुजन आघाडीला एकत्र आणू शकतो. परंतु ज्या पद्धतीने सकाळी बातमी आली की काँग्रेस पार्टीने त्यांच्या जागा जाहीर केल्या, त्यामध्ये नांदेडची जागा असेल, सोलापूरची असेल, लातूरची असेल, अमरावतीची असेल, अशा अत्यंत महत्त्वाच्या जागा ज्या जागावर वंचित बहुजन आघाडीचा प्रचंड असा दावा होता, त्या जागा जर काँग्रेस पार्टीने जर जाहीर केलेल्या असतील तर मित्रांनो मला असं वाटतं की आता यांच्यामध्ये जे फाटलेलं आहे ते दाबनाने सुद्धा शिवता येणार नाही. आता मित्रांनो याकडे या घटनेकडे जर तटस्थ दृष्टीने जर पाहिलं तर यामध्ये दोघांचंही प्रचंड असं नुकसान होणार आहे आणि माननीय prakash ambedkar साहेबांना हे दिसत होतं आणि त्यामुळेच ते आघाडीसाठी आग्रही होते. त्याचबरोबर rahul gandhi सुद्धा या आघाडीसाठी आग्रही होते. असं असताना यांच्यामध्ये नेमकं वितुष्ट कुठं निर्माण झालं? मित्रांनो तुम्ही म्हणता ना आता फाटलेलं आहे, मग यावर चर्चा करण्यात काय अर्थ आहे? मित्रांनो अगदी रास्त प्रश्न आहे, परंतु निवडणूक म्हटलं की एक युद्ध असतं, एक लढाई असते आणि हे युद्ध प्रत्येक पातळीवर लढलं जातं. आणि आता या निवडणुकीमध्ये, या युद्धामध्ये, या लढाईमध्ये आता एकमेकांची उनी दुनी काढली जातात. हेच घडत असतं राजकारणामध्ये. इतर किंवा समोरचा कसा दोषी आहे आता हेच लोकांसमोर सिद्ध करावं लागतं. ते आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करणार, ते वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा प्रयत्न करणार. हे जे फाटलेलं आहे याचं सर्व खापर फोडण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीवर करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून होणार आहे. त्यावेळी आपण सुद्धा सक्षम रीतीने त्याला उत्तर देण्यासाठी तयार असायला हवं. मित्रांनो जे काही समतावादी आहेत, शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणारे आहेत आणि ज्यांना काही असं वाटत होतं की या सर्वांनी एकत्र येऊन भारतीय जनता पार्टीला हरवायला हवं, परंतु त्यांनी सुद्धा काही काळजी करण्याची गरज नाही. कारण एकटे rahul gandhi जर सोडले तर काँग्रेसमध्ये कोणालाही जिंकून येण्याची त्यांच्या मनाची तयारी नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढण्याची काँग्रेसच्या इतर नेत्यांची तयारी अजून झालेली नाही. काँग्रेसचे जे इतर नेते आहेत त्यांना असं वाटतं की जनतेने त्यांना एकदम आयतं निवडून द्यावं, आयतं सत्तेमध्ये नेऊन बसवावं.
सर्वांनी त्यांना भरभरून मतदान करावं आणि जणू काय हे नेते जणू काय राजा महाराजे आहेत आणि त्यांची सेवा करावी एवढीच त्यांची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, अशा नालायक नेत्यांच्या नादी लागण्यापेक्षा किंवा त्यांच्याविषयी काही सहानुभूती दाखवण्यापेक्षा आपण आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलेलं कधीही चांगलं. मित्रांनो, यश येईल अपयश येईल तो भाग वेगळा, यश सुद्धा येणार आहे, ते सुद्धा कसं येणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला मांडणार आहे. मित्रांनो, एकंदर देशाचा जर विचार केला तर आज जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा जर विचार केला, अशा पद्धतीने जर रणनीती जर काँग्रेस पक्ष जर आखत असेल त्याचा जर विचार केला तर दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदींचंच सरकार परत येणार आहे. परत आल्यानंतर नरेंद्र मोदी प्रधानमंत्री बनतील किंवा इतर कोणी बनेल तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार एवढं मात्र निश्चित आहे. कारण या लोकांना इतर सर्वसामान्यांची, वंचितांची केवळ मते हवी आहेत, परंतु त्यांना त्यांचे हक्क आणि अधिकार द्यायची या लोकांची कसलीही तयारी नाही, यांची कसलीही मानसिकता नाही, यांना सामावून घेण्याची मानसिकता नाही. वंचित बहुजन आघाडीला जास्त नाही परंतु आठ जागा मिळणं हा त्यांचा हक्क होता, तेवढी त्यांची ताकद होती. आजच्या परिप्रेक्ष्यातून जर विचार केला असता, जर शिवसेना फुटली नसती, जर राष्ट्रवादी फुटली नसती तर आपण वंचित बहुजन आघाडीला सहा जागांची मागणी केली असती आणि ती एकदम योग्य मागणी राहिली असती. परंतु आज समोरच्याची काय परिस्थिती आहे त्या परिस्थितीचं जर आकलन केलं तर त्यानुसार वंचित बहुजन आघाडीची जी आठ जागांची मागणी होती ती एकदम रास्त होती. परंतु महाराष्ट्रातील काँग्रेसचे जे नेते आहेत या लोकांना काहीही देणं घेणं नाही किंवा या लोकांची जी सरंजामशाहीची जी पद्धत आहे, जी विचारधारा आहे ती संपलेली नाही किंवा या लोकातील काही जणांना असं वाटतं की आपण ही मते पैसे देऊन फोडू शकतो, अशी सुद्धा काही लोकांची मानसिकता आहे. आणि या सर्व मानसिकतेला छेद देऊन आपलं अस्तित्व दाखवून देण्याची आता ही लढाई आहे. मित्रांनो, खास करून uddhav thackeray यांच्याबद्दल जी लोकांमध्ये सहानुभूती आहे ती अत्यंत चुकीची आहे. uddhav thackeray हे कसलीही सहानुभूती दाखवण्याच्या योग्य नाहीत. ना त्यांनी मराठा आरक्षणावर ठोस भूमिका घेतली, शांत शांत अशी गोल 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 भूमिका घ्यायची आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंचा एकही आमदार मराठ्यांच्या बाजूने बोलला नाही. एवढंच नाही मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्या देवेंद्र पंतांनी जेव्हा बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला त्यावेळेस uddhav thackeray त्यांच्यासोबत सत्तेमध्ये होते, त्यांच्या तोंडातून एक ब्र शब्द सुद्धा निघाला नाही. असे uddhav thackeray काय कामाचे? म्हणजे uddhav thackeray हे विषमतावादी व्यवस्थेचे समर्थक आहेत.
संभाजी ब्रिगेड असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल, हे सर्वजण उद्धव ठाकरेंना विनाकारण भुललेले आहेत. मित्रांनो, उलट तर माझी आता सध्या अशी इच्छा आहे की संभाजी ब्रिगेड आणि वंचित बहुजन आघाडीने एकत्र यावं. त्याचबरोबर ओबीसींचा जो नवीन पक्ष स्थापन झालेला आहे या तिघांनी सुद्धा एकत्र यावं आणि एक नवीन सक्षम पर्याय देण्याचं काम या निमित्ताने करावं. त्याचबरोबर मुस्लिम समाजातील नेत्यांना सुद्धा विश्वासात घेऊन त्यांना सुद्धा काही उमेदवारी देण्यात यावी. म्हणजे मुस्लिम, ओबीसी, संभाजी ब्रिगेड आणि वंचित बहुजन आघाडी अशी जर काही युती झाली, असं जर काही नवीन समीकरण जर झालं तर मित्रांनो त्याचे एकदम पॉझिटिव्ह परिणाम येणाऱ्या काळामध्ये नव्हे तर या लोकसभेमध्ये दिसणार आहेत आणि यावर या सर्वांनी विचार करावा. मित्रांनो, या प्रस्थापित लोकांच्या नादी लागून काही उपयोग होणार नाही. या प्रस्थापितांची मते ही सुद्धा वंचित बहुजन आघाडीकडे इतक्या सहजासहजी ट्रान्सफर झाली नसती. वंचित बहुजन आघाडीचे मत ही समतावादी आहेत, मानवतावादी आहेत, विचाराला मानणारी आहेत. एकदा युती केल्यानंतर शंभर टक्के ती मते ही ट्रान्सफर वंचित बहुजन आघाडीला झाली असती, परंतु इतर पक्षांची मते सुद्धा ट्रान्सफर झाली असती, परंतु शंभर टक्के नव्हे तर फक्त पन्नास टक्के. हा या विचारधारेमधला फरक आहे. त्यामुळे मित्रांनो आता फाटलेलं आहे, त्यामुळे दाबनाचा विचार करू नका, सुईचा विचार करू नका, कशाचाही विचार करू नका. आता लढाई आरपार आहे असं समजून मैदानात उतरा आणि आपापल्या मतदारसंघामध्ये ताकद लावा. प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक बूथवर एका एका बूथवर वीस वीस कार्यकर्ते कसे तयार होतील याचा विचार करा आणि काही सिलेक्टिव्ह मतदारसंघ निवडा आणि तिथं जास्त ताकद लावा. आजच्या पुरतं एवढंच. या सर्वावर तुमचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.